तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली आहे. काल रात्री खूप प्रवास झाला आणि मला ते मध्ये शूट करता आलं नाही. बालाजी मंदिराचं जे केल्यानंतर नंतर आमच्या मावशीच्या घरी गेलो होतो, कापूरहोळला राहते ती. त्यांना भेटल्यानंतर मग आम्ही तिथून मध्ये अजून एक मावशी आहे, नेरे म्हणून आहे मध्ये गाव, तिथे सुद्धा जाऊन आलो, तिथे भेटलो. आणि त्यानंतर आता आम्ही काळूबाईला आलो आहे. इथे रात्रीच आम्ही दर्शन करणार होतो, रात्री झाले सुद्धा असते दर्शन, पण सध्या इतकी गर्दी नाही आहे आणि दिवसामध्ये शूट करायचं होतं म्हणून आम्ही आता दिवसाला चाललो आहे. सकाळी सहा वाजता आम्ही उठलो, आंघोळ वगैरे सगळी झाली आणि मस्तपैकी फ्रेश झालो आहे. तर आता आम्ही निघालो आहे मंदिराकडे. आणि काय वेद झाली झोप तुझी व्यवस्थित?
हम्म.
थंडी वाजली की नाही?
थंडी वाजली, मम्मीचा घोड्याचा आवाज.
इकडे
हा, येते बाबा येते, मी पप्पा येते, मी येते.
ओके पप्पा, झाले झोप?
हा, व्यवस्थित चाललेलं आहे आता. काय आहे आई काय माझ्या बाडे कशी पाहिजे शाळी आहे आणि आणि व्यवस्थित आहे.
ओके,
सगळं देखावा बी चांगला आहे बघायला होतं.
तर ही आम्ही रूम घेतली इथे हॉटेल सह्याद्री आहे बहुतेक, ते पण हे करतो.
आहे.
आणि सातशे रुपयाला मिळ रूम मिळाली आहे. तर मागे आम्हाला खूप महाग मिळत होती, ह्यावेळेला खूप चांगले व्यवस्थित मिळाले, बहुतेक गर्दी पण कमी असल्यामुळे पण. तर हा रूम आम्ही थोडासा पसारा केलेला आहे, अशा टाईपमध्ये रूम आहे. इथे समोर व्ह्यू सुद्धा खूप चांगला आहे. हा बघा, समोर एकदम दरी आहे आणि बाथरूम सुद्धा स्वच्छ, पाणी फक्त इथे हे तुम्हाला बाथरूम खोलून दाखवले ते असं आहे. आणि बाकी हा असा नॉर्मल रूम आहे, खूप छान आहे. एसीची गरज नाही लागत इथे, कारण इथे ऑलरेडी थंड आहे. तुम्ही उन्हाळ्यात जर
हा, इथे खोलायचं किती झालं.
उन्हाळ्यात जरी आलात तुम्हाला रात्रीच्या वेळेला मुक्कामासाठी खूप छान आहे, थंड आहे, पंख्याचीच तेवढी गरज लागते, बाकी इतर वेळेला पंख्याची सुद्धा गरज लागत नाही. समुद्र सपाटीपासून पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान झालेल्या काळूबाईचे स्थान भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगररांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्याच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्याच्या सरहद्दीवर किंवा शिखरावर वसलेले आहे. वाई शहराच्या उत्तरेकडे मांधार नावाचा पर्वत आहे, तोच हा मांढरगड. अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मांढरदेव येथे जाण्यासाठी साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाता येते. शिवाय पूर्वेकडून शिरवळहून लोहोम झगलवाडी मार्गाने पायथ्यापासून पाऊलवाट आहे. पायथ्याला झगलवाडीतही देवीचे छोटेखानी मंदिर आहे. तेथून डोंगर चढण्यास प्रारंभ होतो. मधल्या टप्प्यावर जाळीतल्या म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. त्याच्या डाव्या बाजूला एक थंड पाण्याचा झरा आहे. त्यानंतरच्या टप्प्यावर मांडव्य ऋषीची पत्नी मंडाबाईचे दगडी मंदिर आहे. स्थानिक लोक तिला मंडी आई असेही म्हणतात. या मंदिरासमोरच गोमुख तीर्थ हे जलकुंड आहे. द्वापार युगाच्या अखेरीस दैत्य राजा रत्नासुराचा सेनापती लाख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींनी सुटका व्हावी म्हणून मंडाबाईनेच आदिमाया पार्वती देवीला हाक मारली होती. म्हणूनच देवी तिच्या हाकेला धावून आली. या युद्धात काळभैरवनाथाने देखील देवीला सहाय्य केले. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री दैत्याला ठार केले. मांडव ऋषीच्या नावावरूनच देवीचे नाव मांढरदेवी व गावाचे नाव मांढरदेव असे पडले. त्यांनी हिरडाच्या झाडाजवळ आश्रम बांधून शंभू महादेवाची तपसाधना केली. त्या ठिकाणी मंडेश्वर महादेवाचे मंदिर आहे. त्यालाच मांडेश्वर असेही म्हणतात. हे ठिकाण मंडाबाईच्या मंदिराच्या उजवीकडे थोड्या अंतरावर आहे. शेवटच्या टप्प्यावर भव्य दोन महाद्वारे आहेत. तेथून जवळपास एकशे पंचवीस पायऱ्या चढाव्या लागतात. मध्यावर उजव्या बाजूस रामभक्त हनुमानाची पाच फूट उंचीची मूर्ती लागते. मुख्य मंदिराचे सभामंडपात देवीच्या पराक्रमाचे प्रतीक असलेल्या सिंहाचे दर्शन घडते. गर्भगृह तीन खणांचे असून मधल्या खणात काळूबाईची दोन फूट उंचीची शेंदूर चर्चित महिषासूर मर्दिनी रूपातील चतुर्भुज अशी बैठी मूर्ती आहे. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात ढाल, तिसऱ्या हातात तलवार अशी शस्त्रे आहेत. चौथ्या हाताने राक्षसाची शेंडी धरलेली आहे. मूर्तीच्या समोर महादेवाची पिंड आहे. मूळ मूर्तीवर सोन्याच्या किंवा चांदीचा मुखवटा बसून हिरवी साडीचोळी नेसवलेली असते. हळदी कुंकाने आईचा मळवट भरलेला असतो. भक्त आईची ओटी खण व नारळाने भरतात. देवभक्तीची ज्योत अखंड राहावी म्हणूनच मंदिरासमोर दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांच्या उजवीकडे सेवक गोंजीबाबा तर डावीकडे शिपाई मांगीरबाबा यांची मंदिरे आहेत. याशिवाय गडावर मरीमाता, लक्ष्मी आई, गंगाजी बाबा, तेली बाबा तसेच धावजी पाटील यांची स्थाने आहेत. पश्चिमेला गडाच्या रक्षणासाठी लमाणांचा तांडा असून गडाला बावन्न वीरांचा वेढा आहे. पौषी यात्रेच्या दोन दिवस आधी जागर, छबिना व मुख्य दिवशी महाअभिषेक पूजा केली जात असते. या यात्रेत सासनकाठीचा व पालखीचा मान परंपरेप्रमाणे पायी वारी करणारे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मौजे बोपगावच्या फडतरे यांना असतो. गावोगावची भक्तमंडळी आईचा देवारा डोक्यावर घेऊन ढोल, ताशा, हलगी, संबळ, झांजेच्या तालावर छबिना काढून डोंगर चढून येत असतात. यात्रेला महाराष्ट्रासह देशभरातून लाखो भाविक हजेरी लावून नवस फेडत असतात. शांकभरी पौर्णिमेशिवाय नवरात्रोत्सवातही काळूबाईला मोठी यात्रा भरत असते. काळूबाईच्या नावानं चांग भलं या गजराने सारा परिसर दुमदुमून जातो.
देवीचे मंदिर कधी व कोणी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे. ते साताऱ्यातून वीस किलोमीटर अंतरावर आहे. देवीचे मंदिर लहान असून त्यास सभामंडप व गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम करण्यात आले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीरबाबा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर म्हसोबा देवाचे स्थान आहे. काळूबाईचे मंदिर व परिसर हा निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. मांढरदेवी येथे देवीचे स्वयंभू स्थान असून मूर्ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि तलवार आहे, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे. देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. संपूर्ण मूर्ती शेंदूर लावलेला आहे. देवीला बारामाही साडी नेसवलेली असते. इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रोत्सवात सोन्याचा मुकुट बसवला जातो. देवीचे वाहन हे सिंह आहे.